नमस्कार, मी प्रियदर्शनी. इंजिनिअरिंगच्या वाटेनं या आपल्या स्पेशल सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. एकदा का इंजिनिअरिंगला Admission मिळालं की हुश, पालक आणि विद्यार्थी सगळे एकदम शांत होतात. कारण आठवीपासून, काही काहींचा अगदी दहावीपासूनचा हा प्रवास सुरू झालेला असतो आणि इथे तो थांबतो. पण मुळात हा प्रवास हा थांबलेला आहे हे तुम्हाला कधी कळतं? तर Admission झालं म्हणून. पण Admission खरंच ही सगळी प्रोसेस कधी कंप्लीट होते आणि Admission झाल्यानंतर आपल्याला काय करायचं असतं, या सगळ्यावर चर्चा करण्यासाठी मी आमंत्रित करते डॉक्टर रामदास यांना. रामदास सर, स्वागत आहे तुमचं. जसं मी म्हटलं की आठवीपासून जंग जंग पछाडणं हे इंजिनिअरिंगच्या ऍडमिशनसाठी सुरू असतं अनेकांचं. बऱ्याचदा ते दहावीमध्ये येतं आणि मग बारावीमध्ये हा तिसरा टप्पा आणि अगदी शेवटच्या टप्प्यात आता ऍडमिशनचे फॉर्म्स भरणं इथपासनं सुरू होतं. पण Admission झालीये हे नक्की कन्फर्म कधी होतं?
ॲक्चुअली Option Form भरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट डिक्लेअर होतो. तो कुठलाही Option Form असू द्या, पहिला राउंड, दुसरा राउंड, तिसरा राउंड. आणि ज्यावेळेस आपणाला समजतंय की मी भरलेला Option करेक्ट आहे, मला मिळालेलं कॉलेज छान आहे, तर तुम्ही ज्यावेळेस ते कन्फर्म करता आणि कॉलेजमध्ये म्हणजे फ्रीज करायचं आणि कॉलेजमध्ये जाऊन ॲक्चुअल आपले डॉक्युमेंट्स, फीज ज्यावेळेस तुम्ही भरता, तर ते कॉलेजची ऑथॉरिटी, Admission ऑथॉरिटी तुम्हाला कन्फर्मेशन, Admission कन्फर्मेशन लेटर तुमच्या हातामध्ये आलं. ते कदाचित पहिल्या राउंड नंतर येईल, दुसऱ्या राउंड नंतर येईल, तिसऱ्या राउंड नंतर येईल, काही जणांचं स्पॉट राउंड नंतर असेल. तर एक ॲडमिशनचं कन्फर्मेशन लेटर त्या कॉलेजच्या ॲडमिशन ऑथॉरिटीचं जर तुम्हाला मिळालं, तर तिथं Admission process तुमची स्टॉप होते.
ती झालीये असं एकदम म्हणजे तुमचं Admission झालेलं आहे, गंगेत घोडं न्हालेलं आहे.
आणि आता अजून एक काय आहे की ऑनलाईन प्रोसेसमध्ये ना तुम्हाला मेसेज येतो. म्हणजे आता ह्या ऑनलाईन प्रोसेसमध्ये इव्हन दो कॉलेजमध्ये OTP येतो. म्हणजे whether your admission is confirm, म्हणजे तुम्हीच करता आणि ज्यावेळेस OTP येतो ना आणि OTP आल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली मेसेज येतो, CET Cell Maharashtra, you have been admitted in this college in this branch. That is the final stage.
अच्छा, म्हणजे आता तुमचं Admission झालेलं आहे आणि हे कन्फर्म आहे असा मेसेज येतो तुम्हाला, तर तुम्ही ते म्हणजे तुम्ही असं कन्फर्म करू शकता की झालंय Admission. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे Admission झाल्यानंतर नक्की काय केलं पाहिजे? डायरेक्ट कॉलेजला गेलं पाहिजे? कॉलेज कधी सुरू होतं याची माहिती नक्की कशी होते मुलांकडे?
एक वेळ Admission झाल्यानंतर आपण ज्या कॉलेजमध्ये Admission घेतो तिथल्या वेबसाईटवरती लक्ष ठेवायचं. एक तर तिथूनच तुम्हाला फोन येतो किंवा मेसेज येतो आणि ते नाही आलं तर तुम्ही शांत राहायला नको आहे की you approach to the college. तर एक साधारणतः एक पहिला दिवस इंडक्शन प्रोग्राम डिक्लेअर केलेला असतो आणि माझं तर तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना एक सजेशन आहे Do not miss induction program, म्हणजे very first day of the engineering college. आणि पालकांनी जर हा ऑफिशियल फर्स्ट डे, की काय होतं, पूर्ण कॉलेज काय आहे, तिथल्या अथॉरिटीज कोण आहेत, हे पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला समजतं.
Official first day.
आणि अजून एक दुसरं की Admission घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी पहिलं लेक्चर मिस करायला आणि ते जर मिस केलं नाही तर तो विद्यार्थी पुढं जातो, नक्कीच पुढं जातो, कारण एक सवय लागते. पण आजकाल काय होतंय की इंडक्शन झाल्यानंतर आम्हाला येण्याची व्यवस्था नाही, काहीतरी फंक्शन आहे, ते 2-3 दिवसानंतर येतात. कदाचित पहिल्या 2-3 दिवसामध्ये जास्त शिकवलं पण जात नाही, कारण इंडक्शनचे बरेच प्रोग्राम असतात. तरी पण एक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बिग क्वेश्चन मार्क असतो की काय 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 झालं, आणि तो क्वेश्चन मार्कच त्यासाठी घातक ठरतो. आणि एक वेळ कॉन्फिडन्स डाऊन झाला पहिल्या वर्षामध्ये, काय झालंय आपण मिस केलं, आणि तो जर ट्रॅकवरती आला नाही, खूप चांगले मार्क्स मिळालेले, मेरिटमध्ये आहे, बेस्ट कॉलेज, बेस्ट ब्रँच आहे, आणि पहिल्याच वर्षी फेल झाला, तर त्याचा काही उपयोगच नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आणि त्या पालकांनी पण काळजी घ्यायला पाहिजे की आपला विद्यार्थी हा अगदी पहिल्या दिवसापासून, पहिल्या लेक्चरपासून कॉलेज अटेंड करतोय, कारण आपण मोठी अमाऊंट फीज म्हणून भरतोय. आपण जर भरत नसेल, काही ठिकाणी जर तुम्हाला फीसमध्ये कन्सेशन मिळतंय तर ती फीस गव्हर्नमेंट भरतं कॉलेज, स्पेशली प्रायव्हेट कॉलेजसाठी. तर हे लक्षात ठेवायला पाहिजे आणि वाटचाल करायला पाहिजे.
खूप वेळेला असं होतं की इंजिनिअरिंगच्या ऍडमिशन्सला आपल्या घराजवळचं कॉलेज मिळतंच असं नाही. अनेकदा मुलांना आपलं घर सोडून बाहेरगावी यायला लागतं. ती पहिली वेळ असते जेव्हा शिक्षणासाठी म्हणून मुलं बाहेर पडतात. बऱ्याच वेळेला ग्रामीण भागातील मुलं शहरी भागामध्ये येतात, शहरी भागातली मुलं आणखीन कुठल्या तरी भागामध्ये जातात. छोट्या प्रमाणातलं का असेना, पण हे शेवटी स्थलांतर असतं. आता तुम्ही सांगतात की पहिल्याच दिवशी मुलांनी लेक्चर जे आहे ते अटेंड केलं पाहिजे, पण त्या वेळेला मुलांची मानसिकता खरंच तशी असते का? आणि दुसरं, जर नसेल तर त्यांनी हे कसं हाताळायला पाहिजे? कारण शेवटी शैक्षणिक वर्षावर परिणाम पण व्हायला नकोय.
करेक्ट आहे. आता मी तर सांगेन की एवढ्या डेव्हलपमेंट झालेत, एवढ्या सुविधा झालेत, इन्फॉर्मेशन एवढी फास्ट जाते, किंवा एक तर आज महाराष्ट्रातल्या तर कुठल्याही कानाकोपऱ्यातला विद्यार्थ्यांनी पहिल्या दिवशी इन्फॉर्मेशन कळाली की उद्यापासून कॉलेज सुरू आहे, तर तो संध्याकाळी बसला तर सकाळी कॉलेजला येऊ शकतो. त्यामुळं हा प्रश्न म्हणजे नॉर्मली महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्याला तर यायलाच नको. आणि आपण आता हे जे करतोय साधारणतः मराठीतनं आहे, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यासाठीच आहे. आणि दुसरं काय, तुम्ही म्हणताय की पहिल्यांदा विद्यार्थी बाहेर पडताय, हे 12th नंतर बाहेर पडताय. आणि माझं तर आता मी महाराष्ट्रभर फिरलोय ऍडमिशनसाठी, तर एक ऑब्झर्वेशन आहे की आजकाल विद्यार्थी ना, खेड्यातले विद्यार्थी 8वीपासूनच बाहेर पडतात.
बऱ्याच पालकांनी तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी घर केलेले आहे. त्यामुळं त्यांना बाहेर जायची सवय आहे. फक्त काय होतं की ते पुण्यासारख्या किंवा मुंबईसारख्या मोठ्या शहरात पहिल्यांदा येणार आहेत. तर हे करताना काय काळजी घ्यायला पाहिजे की त्या स्टुडंटनी पण सांगायला पाहिजे की मला पहिल्या दिवशी जायचं आहे आणि त्याच वेळेस पालकांनी पण हे करायला पाहिजे की आपलं थोडं कामं बाजूला सारून पहिला दिवस हा विद्यार्थ्याचा खूप महत्वाचा असतोय. त्यांनी दोघांनी मिळून they must make first day compulsory आणि ते आल्यानंतर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. कदाचित एक 10 ते 15 दिवसांनी तुम्हाला जर होमसिक वाटलं तर इथं गावी जाण्यापेक्षा, तिथंही मी सांगतोय की गावी जाण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी, एक लातूरचा किंवा नागपूरचा विद्यार्थी आहे, पुण्यातनं परत जाण्यापेक्षा शनिवारी किंवा रविवारी त्या जर पालकांनीच जर वेळ काढला आणि एक दिवस जर ते पुण्यामध्ये आले आणि यांच्यासोबत जर राहिले तर हा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो.
अगदी. कारण शेवटी कॉलेज असेल किंवा आपण प्रवेश घेतो हे कशासाठी, तर शिक्षणासाठी, तुमचं नॉलेज वाढवायसाठी, ज्ञानवर्धनेसाठीच आपण या गोष्टी सगळ्या करत राहतो. पण पहिल्या दिवशीच जर आपण डिस्टर्ब असू तर बऱ्याचदा आई वडिलांनाही खरं तर सवय असतेच असं नाही, तर आई वडिलांनाही पचवायला बराच वेळ लागू शकतो अशा या सगळ्या गोष्टींमध्ये. पण आई वडिलांकडे या सगळ्या याच्यामध्ये कोणाचं फारसं लक्ष जात नसलं तरी पुढचे 4-5 वर्ष ते मूल तिथेच राहणार असतं, तिथेच अनेक गोष्टी ते शिकणार असतं. पण पहिलं वर्ष हे मुलांसाठी खास करून इंजिनिअरिंगचं हे खूप सेन्सिटिव्ह होतं. इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाला अनेक विद्यार्थी म्हणजे जे खूप जास्त मार्कांनी पास झालेले असतात अशी मुलं पण फेल होताना आपल्याला दिसतात. तर हे सगळं टाळायचं असेल तर ऍडमिशन घेतानाच किंवा त्याची तयारी करतानाच कसं टाळता येऊ शकेल का, त्याची तयारी करता येऊ शकेल का?
आता मी हे जे सांगितलं ना, या जर गोष्टी जर केल्या तर हे फेल्युअर टाळता येतं आणि हे एक रुटीन आहे. हे इंजिनिअरिंगमध्ये पण आहे, मेडिकलमध्ये पण आहे. म्हणजे एक तर 2 किंवा आता तर 4 ते 5, 8वी पासूनच तयारी करताय.
हो.
5 वर्ष खूप खूप अभ्यास, खूप सिन्सिअर केल्यामुळं ना काय होतं की एक वेळ इंजिनिअरिंगला किंवा मेडिकलला Admission झालं की ते विद्यार्थी रिलॅक्स होतात आणि पॅरेंट्स पण रिलॅक्स होतात. आणि हे जे रिलॅक्सेशन असतंय ना तेच घातक ठरतंय. हा, मी तर सांगेन ना की 12ची एक्झाम दिल्यानंतर, CETच्या वगैरे एक्झाम दिल्यानंतर हा 3-4 महिन्याचा बराच काळ मिळतोय ना.
अगदी हातात असतो सगळ्यांच्या.
हा, तर तो झाल्यानंतर आता पुढच्या काळामध्ये पहिल्या दिवसापासून जर तुम्ही ट्रॅकवरती राहिला. मी हे कधी ऑब्झर्व केलेलं नाही की जो विद्यार्थी अगदी पहिल्या दिवसापासून खूप सिन्सिअरली अटेंड करतोय तो फेल झाला. पण असे कित्येक विद्यार्थी बघितले आहेत की विनाकारण कारणं सांगतात. आणि कारणं पण असे असतात की आम्ही हेड म्हणून किंवा प्राध्यापक म्हणून त्यांना टाळू पण शकत नाही. एखाद्या विद्यार्थ्याचे आजी आजोबा अगोदरच वारलेले असतात आणि तो विद्यार्थी येतो ना आम्हाला सांगतो की सर, माझ्या आजीची डेथ झाली. आता तिथं पहिला दिवस असेल तरी आम्ही काहीच म्हणू शकत नाही, टेक केअर. तर ह्या अशा गोष्टी जर विद्यार्थ्यांनी टाळल्या आणि पहिल्या दिवसापासून जर ते कॉलेज अटेंड केले आणि पालकांची समजू शकतोय, काही पालक आपल्या मुलांना पहिल्यांदाच बाहेर पाठवतात, तर त्यावेळेस एक Option आहे की शक्य झालं तर दोघं पण येऊन एक 2-3 दिवस विद्यार्थ्यासोबत राहा, नसेल तर दोघांपैकी एक जण राहू शकता. कारण हे जे कॉस्टिंग आहे ना, तुम्ही कदाचित इथे येऊन हॉटेलमध्ये राहिला तर it will be in some thousands. पण हे न करता तुम्ही गावी बोलवला, प्रत्येक महिन्याला किंवा 15 दिवसांनी जो विद्यार्थी परत येतोय आणि रिझल्ट लागल्यानंतर जर फेल आला ना, it is in lakhs, किंवा त्याचा आपण म्हणजे किंमत पण करू शकतो, करू शकत नाही.
उलट किंमत करू शकत नाही. अगदी बरोबर आहे. त्यामुळे तुम्हाला Admission मिळाल्यानंतर रिलॅक्स होणं साहजिकच आहे, पण इतकेही रिलॅक्स होऊ नका की पुढच्या भविष्यावर त्याचा परिणाम होईल. कारण एवढा स्ट्रगल, एवढा संघर्ष हा केलेला असतो, त्या संघर्षाची परिणिती ही गोडच याच्यामध्ये व्हायला हवी. Ramdas sir, thank you so much. या पूर्ण सिरीजमध्ये तुम्ही केलेलं मार्गदर्शन आम्ही आशा व्यक्त करतो की अनेक मुलांना याचा नक्की उपयोग होईल आणि पालकांनाही आवाहन करतो या निमित्ताने की तुमचे इंजिनिअरिंग रिलेटेड प्रश्न हे केवळ Admission पुरते रिलेटेड ठेवू नका, इतरही काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की कळवा. तूर्तास इथेच थांबूया. Thank you.